मी krushi Mitra shridhar. आज एक विशेष बाब म्हणजे आपण आपल्या तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, इजळी येथे या गावी सोया सीड्स पार्श जेनेटिक सीड्स इंदोर, मध्य प्रदेश या कंपनीचा कार्यक्रम अटेंड केला होता. त्या कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला येथे आमंत्रित केलं होतं. त्या आमंत्रित केल्यानंतर मी इथे एकंदरीत आपली सोयाबीन पाहिली या कंपनीची. जवळपास या सोयाबीन पाहिल्यानंतर मला एक विशेष बाब आपल्या या सोयाबीनमध्ये दिसली मित्रांनो. विशेष बाब अशी आहे की आपल्या सोयाबीनमध्ये मी ज आत्तापर्यंत जे व्हिडिओ टाकलेले आहेत, माझ्या स्वतः म शेतामध्ये प्रयोग केला होता आत्तापर्यंत जे के डी एस सातशे सव्वीस आणि अदर इतर व्हरायट्या, ज्या व्हरायट्या मी आत्तापर्यंत लावल्या होत्या आणि जे स्प्रे घेतले होते त्या फ सोयाबीनवरती, आणि मला एक विशेष बाब या सोयाबीनवरती वाटली म्हणून मी आज एक व्हिडिओ बनण्याचे कारण आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहिलं असता या सोयाबीनचा सोया सीड्स म्हणून एक कंपनी आहे, इंदोरची आहे आणि पार्क जेनेटिक इंडिया लिमिटेड इंदोर. या सोयाबीनमध्ये आपण पाहिलं असता सरासरी शेंगाची संख्या धरला असता जवळपास प्रति झाडाला जवळपास दीडशे ते दोनशे शेंगा ह्या दिसत आहेत. आणि विशेष बाब म्हणजे आपल्या सध्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कोणत्याही जातीचं बियाणं असो, त्या बियाणावरती जास्त प्रमाणात आपल्याला येल्लो मोजाकचा अटॅक, करप्या रोगाचा अटॅक व इतर अजून समस्याचा अटॅक आणि श खोडाळी व तसेच आपल्याला पानं खा पोखरणारे जास्त प्रमाणात अळीचा प्रादुर्भाव दिसलेला आहे. परंतु या सोयाबीननंतर इथं पाहिल्यानंतर मला असं विशेष बाब लक्षात आली की या सोयाबीनचे वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, ह्या सोयाबीनवरती खोडाळीचा प्रादुर्भाव होत नाही व तसेच इतर अजून पानं खाणाऱ्या अळीचा सुद्धा प्रादुर्भाव. विशेष म्हणजे या सोयाबीनवरती आतापर्यंत एकही स्प्रे केलेला नाही. स्प्रे केलं केला नसून देखील या पद्धतीने आपण सोयाबीनचं या आणि विशेष म्हणजे या सोयाबीनमध्ये तीन शेंगाचा जवळपास सत्तर टक्के तीन सोल्याच्या शेंगा आहेत व दोन सोल्याच्या शेंगा तीस टक्के आहेत. आणि याचं विशेषतः म्हणजे जवळपास आपल्या कोणत्याही जमिनीला हलक्या असो भारी असो याचं उत्पादन कमीत कमी बारा ते तेरा क्विंटल येऊ शकते. त्यामुळे जेणेकरून यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन उत्पन्न यावर्षी घेतले नाहीत त्या शेतकऱ्यांनी जवळपास सोया सीड्स पार्श्व जेनेटिकली इंडिया इम इंदोरचं जवळपास हे वाण आपण आपल्या शेतामध्ये पु पुढील वर्षी पेरून जास्त प्रकारे उत्पन्न व काढावे व तसेच या सोयाबीनचं जवळपास एकंदरीत पाहिलं असता या आणि जास्त प्रमाणात त्याच्यावर रोगाचा अटॅक होत नाही व अळीचा प्रादुर्भाव होत नाही. कसं काय की ज्या शेंगावरती जवळपास आपण पाहू शकता यावरती केसांचा प्रादुर्भाव असल्यामुळे आळ्याचा व रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकत नाही. आणि याचं पाहायचं म्हटलं तर आणि एकंदरीत ह्या हलक्या बारीला जमिनीला पण येऊ शकते. आणि हे हे वाण जवळपास एकशे पाच ते एकशे दहा दिवसाच्या अंतरावर कापणीला येते. एकंदरीत आपण हे पाहू शकता, हे पूर्णतः प्लॉट आहे. जवळपास हे नव्वद दिवसाचा प्लॉट आहे, जवळपास दोन चार दिवसात पूर्ण येणार आहे. असा एक व्हिडिओ होता. आणि आपण नक्की पुढच्या वर्षी ट्राय करा पार्श्व जेनेटिक कंपनीचं सोया सीड्स हे पुढच्या वर्षी आपण नक्की ट्राय करा, हीच विनंती. धन्यवाद.